तर महावंश ग्रंथामध्ये उल्लेख आहे, जेव्हा महाधम्मरक्षित भंतेला महाराष्ट्रात पाठवलं, पंढरपूरच्या क्षेत्रामध्ये पाठवलं, तर एकाच वेळी महाधम्मरक्षित भंतेजीनं महावंश ग्रंथामध्ये उल्लेख आहे, मी वाचलेला आहे, पंच्याहत्तर हजार लोकांना, महाराष्ट्रातल्या पंच्याहत्तर हजार लोकांना, या दक्षिणापथच्या या पंढरपूर परिसरातल्या पंच्याहत्तर हजार लोकांना बौद्ध धम्माची दीक्षा दिली. आणि अजून पुढे असा उल्लेख आहे त्या महावंश ग्रंथामध्ये की चौदा हजार लोकांना भिक्खू सुद्धा बनवलं महाधम्मरक्षित भंतेजीने. आणि त्या सगळ्या चौदा हजार भिक्खूंनी पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रचार केला आणि चौदा हजार भिक्खू संघ आणि महाधम्मरक्षित भंतेजी हे पंढरपूरच्या विहारात राहायचे. पंढरपूर नगराचीच निर्मिती सम्राट अशोकांनी केलेली आहे. जिथं जिथं महाविहार आहे, स्तूपा आहे, तिथे तिथं नगर उभे झालेले आहे. इतिहास खूप आहे की या भीमा नदीच्या काठावर दोनच महाविहार आहे. पहिला विहार म्हणजे पंढरपूर आणि थोडी हे भीमा नदी पुढे जाते सन्नतीला, कर्नाटकला, तिथे एक महाविहार आहे सन्नती, तिथे तर पूर्व बुद्धाचे सुद्धा शिल्प सापडलेले आहे. तर ही भीमा नदी पूर्वीपासूनच प्राचीन बौद्ध, म्हणून ते तुकाराम महाराज म्हणतात, जेव्हा नव्हते चराचर तेव्हा वसविले पंढरपूर. तुकोबारायाची गाथा आहे, जाऊगे माये पंढरपुराशी आखाडी कार्तिकी एकादशी, म्हणजे आखाडी पौर्णिमेला जायचं, भंतेजींना घेऊन यायचं आणि पुन्हा प्रवारणा, कठीणदान, चिवरदान, संघदान करून कार्तिकीला पुन्हा नेऊन द्यायचं. तुकोबारायाची गाथाच आहे, जाऊगे माये पंढरपुराशी आखाडी कार्तिकी एकादशी. तर ही प्रथा बौद्धांची परंपरा आहे. आमचे वारकरी बांधव तुकोबारायाची, शिवाजी महाराजांची, मौर्य राजांची पगडी घालायचे पांढरे. आता गांधीजीची आणि अण्णाची कधी टोपी आली आम्हाला माहीतच नाही, पण हे वारकरी मात्र बौद्धांच्या उपासकांचं प्रतीक आहे. तर हा जागृतीचा अग्नी असाच तेवत ठेवा.